तर कशी आहे पब्लिक, चला आपण चालू आहे खेकडी धरायला. ए पाशा चला,
आम्ही चाललो खेकडी धरायला रास्ते सोडून, चला.
चलो. बॅटरी बॅटरी चार्जिंग आहे ना? ओके मध्ये. आमचा डेपो कसा आहे? डेपो दाखव एकदा.
माया इकडे इकडं माया आहे.
आमचा चला करा बा. तर कशी आहे पब्लिक इकडे देख, आता देवळा घालू आम्ही, यावंच लागतंय खेकडी धराय. पाशा जरा चला. आमचा एक मित्र काय बोलतो बघा, प्लॅन कॅन्सल करत
बघा फोन केलाय त्याला,
प्लॅन कॅन्सल करणारा तो आमचा मित्र आहे, त्याला फोन केलाय.
फोन केलाय त्याला, स्पीकरवर टाकलंय. काय म्हणतो बघू.
सगळी इथं आवरून आलेत आणि तो काय म्हणतो बघा.
हॅलो, कुठं आहे?
येणार आहे का? का रे?
हा तो दारू पिऊन.
तर पब्लिक आता आपण इथून बॅटरी चालू करून जाऊ, नाही तर पुढं काय पण होऊ शकतं इथं. <laughs> चला बॅटरी लावा सगळ्यांनी, चला.
तो आमची आई झोप.
इथं आमची काय पण होऊ शकते, त्याच्यामुळे आम्ही बॅटरी लावतो. चला
चला येडवाचे शाण्यांनी
इथं रस्ता जरा खराब आहे.
प्रसाद एकदा स्माईल.
त्यांना पाडता तो पाडा एकदा. हो द्या किती खर्च हो द्या का ना एकदा. इथे आहे एक हे काय आहे? इकडंच आहे ना?
बारीक एक इकडे घ्यायची की नको?
नको. सुरुवात.
चला आता इथून जडतोय नाही का खेकडे बिकडे सगळं इथून पत.
तर पब्लिक चला आपण बघू शकता. तर आम्ही आता आलो इथं. आमच्या इकडे देखा टपर नसतं, टपर बिपर कसा
असं टपर व्हायला कमेंट करा डायरेक्ट.
<laughs> एक ओळा जायचंय.
जायचं एक
पाशे बाई जरा सांग रे आणलं दोन शब्द.
ओढ घ्यायचंय.
तर आम्ही देखा कंची वाटण चालू, पाऊल वाटण आणि खाली रस्ता देखा.
तुम्हाला ओळ नसं कळलं काय? तुम्हाला ओळ नसं कळत तर वाड्याला निघालो वाड्याला.
<laughs> तर आमच्या इकडे रस्ता देखा, खाली रस्ता देखा पाणी भरलाय आणि आम्हाला जायला लागत आहे असे बांधांनी. तर पोरांनो तुमचा काय काय नाही, दोन शब्द सांगाय असे रस्त्याला.
काय नाही जायचंय की इकडे बिकडे.
चला तर आपल्याला अजून थोडासा पुढे जायचंय, थोडासा राहिलाय. चला पुढे बघा ब्लॉक <laughs> लागलं ना मोटर रॅकेस. तर पब्लिक आता आम्ही इथून खेकडी धरायला सुरुवात करणार आहोत. चाल गाना कॅमेरामॅन गाना.
ओळ चालू झालाय आता ओळ.
आताशी ओळ चालू झालाय. चला आता इथून पुढे लय भयानक रस्ता आहे, तरी आपण जाऊ खेकडी धराय.
तर आपल्याला इथं एक खेकड सापडली आहे. तर आमचा गाणा रायडर बघू शकता तुम्ही. <laughs> गाणा म्हणजे ना एक नंबर माणूस खेकडीदाराच्या बाबतीत.
जो होगा देखा जाएगा.
तर बघू शकता आपला गाणा कसा खेकड काढू शकन का नाही.
तुम्हाला बेडका देखायच्या की इथं बेडका बेडका सगळे तुम्हाला पटतं होय बेडका, तर कमेंट मध्ये अशी बेडका टाईप करा.
गाणा काढू शकत का? आता हे लय खोल आहे.
लय खोलाय, जाऊ दे.
जाऊ द्या, चल पहिलेच खेकड जाऊ दे, आम्ही देवाला दिली पहिले खेकड. चला पुढं जाऊ पब्लिक, चला पुढं. यो लोल्या.
लोल्या बोले पोचू.
तर आता आम्ही आलो लय अडचणी अडचणी ना पाशाबाई.
तुम्ही सगळ्यांना सांग.
गाणा रायडर आमचा सगळ्यात पुढं असतो का बाई? जिथं गाणा गंभीर तिथं पोरा अजिबात नाही गंभीर. चला.
गाणं बोलते सबको बोलते, फक्त वाट नको चुकू.
गाणं.
आवड आमचा म्हणणं नाही का भासवशील लय म्हणजे जंगलात.
<laughs> ॲमेझॉनच्या जंगलातून आम्ही प्रवास करतो. गाणा बोलते सबको बोलते.
आम्हाला चालता येत नाही.
चलो तर चला पुढं पब्लिक, चला चला. ओ, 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 पातू रायडर, पातू रायडर पहिलेच आपल्याला खेकड का बसले आणि ती शिंगड्यात आणून.
बॅटरी द्या इकडे.
धर रे.
थांब, सोडू नको.
हो, एक खेकड जरा आहे, दोघा जाना दोघा जाना. पण काय आमचा पात्या जरा मोंगाळ आहे. गाणा रायडरला अरे कशी डसले डसले. ए याचा तोंड रे, याचा तोंड रे, डसले डसले रे डसले. ए डसले रे, रडाय झाला.
रडा झाला.
अरे, इथं आमच्या आता पाशा बाहेर खेकड डसले, त्याच्यामुळं आता काय.
त्या आईच्या गाडीत पाहिजे.
थांबा जरा.
परत एक
तर गाणं आपला गाणा रायडर बोलते आणि खेकडी को कोलते. आणि पाशा बाई तुला डसल्याबद्दल तू काय बोलू शकतो का?
जायला मला की इकडे चावायला लागले, कसं करायचं?
हो, गाणा रायडर, गाणा रायडर बोलते, गाणा रायडर.
दुसरी दर मोड.
हे आपल्याला एक खेकड परत का बसले. आणि पत्तू काय आता काट्या काट्यातून जाऊ शकत.
हा, ते तिकडे हे.
हा, पळत पळत आहे पात्या.
जास्त नको कुठं जाऊ.
आमचा लोलर चालला खेकडे आणाय.
आणि धर काही करू नये. आणि चाललं तर हे, यांच्यात पळाले.
अरे मग धरणा काय करीत?
तर कसा खेकडी तरी द्या का लय निवांत हात घातलाय, पण त्याच्या हाताला काय आजपर्यंत खेकड लागली नाही.
पळाली वेळ कोणी गेलं, कोणी गेलं, गंडवून.
तर आता खेकड त्याने सापडली नाही त्याला. चला.
चल तू आती.
तर आता जे ते खेकडी मोडता काय खेकडी हिंडवायला काय आणला नाही, त्याच्यामुळं अशा
पिशव्या गावसायला.
पिशव्या गावसून आम्ही इथं खेकडे मोडा आलो घेऊन.
अरे तेरे बहन की चूड़िया करने की. अरे सोडीत का ना येड बापाची.
तर आताचे खेकडे ठेवतो.
सपोर्ट सिस्टीमला घे खिशात.
सपोर्ट सिस्टीम लेक पिशवी घेतो आपल्याला.
त्याच्यातच भर.
तर पाशे तुला कसा वाटला खेकड असल्याबद्दल दोन शब्द सांग जरा.
याची बहुत द्यायला.
पाहू शकता आपला गाणा रायडर, गाणा रायडर कसं देखा आता.
हो, कसं आहे?
बोकात आहे गाणा रायडर. देखा आता कसा खेकड गाडीन बाहेर. गाणा रायडरला वडत का नाही? आणि इकडं आमचे लोल्याचं काय चाललंय?
आवडची होती, आवडची होती.
लोलरला एक खेकड धरता येत नाही, पण लोलर काय तिकडं दाबाडातून उडत हिंडत. गाणं आपले कोशिश मध्ये जा रे. ओ गाणा ना शिंगटा काढलाय बाहेर.
पळायची आता.
आता आमचा दुसरा रायडर गेलाय. आता गाणाला काय निघली नाही.
लागत का?
आता लागले दुसरं यायला, पण काय नाही सांगतात. तर आता काय दोघांना निघले नाही, त्याच्यामुळे आमचा लोलर आलाय.
चिंता एक काढलाय.
लोलर आता काढेन का नाही ते सांगता येत नाही. शेवट काय आपल्याला ते खेकड निघले नाही. आता पोरा काय माहीत होऊन निघाल्या. तर पाहू शकता आपण हिरोळा अरे तुझ्या आई घालाय, आई घाल टाकू नको.
आता हिरोळा आहे नाही का धरायचा का? धरला. नको, नको. तू गेला.
तर इकडे हिरोळा पकडता नाही हरी भाऊ. केकड नाही पण हिरोळा पकडा एक नंबर असणार तो.
कुकरा बाबा.
इकडं आता आम्ही जरा गावतात भासलो, दोघ जण इकडून आलं मगून
नाही का?
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी. तर आम्ही जरा इथं गावतातून भासलो तरी आम्ही चाललो.
हे अर्गावसले का ना इथे.
चला गाणा ना वाटगा बसले, गाणा रायडर बोलते. तर देखू शकता पब्लिक, आपण खेकडे धरा आलो पण या गावतातच भासलो. लोलर कसा झालाय मग गाव ए, काय तर सांगा चल.
काय गावात ये मग आमचा शोभा आहे.
तर आता इथं पडलोय असतो पण तरी आलो बाहेर निघून. तर आपला एक गाणा रायडर फसलेला आहे इकडे गावात. आम्ही आता आवडे जाणं फसलो, आता काय रस्ता माहित नाही.
उठून नाही का नाही.
ए थांबा, मॅप लावी तू.
नाही, मॅप लाव, मॅप लाव, मॅप लाव. तर आता आपण इथं
आपले देशी देशी जुगाड आहे.
आपण तरी अशी वाट बनवले निघालो. तर खेकडी दारा यावच नात करते काय.
लागतंय.
चला लोलर एके डोळ्याने देखत अदे आयला परत रस्ता भासलो, दोन वेळा रस्ता भासलो आपण आता या सध्या.
मध्ये आनंद कंचन. अरे काय म्हणणं?
बास्की मंडळ आपण पाहू शकता.
आता गावासला गावासला
हा गावातल्या गावातल्या, चला गावातल्या पुढं. तर आमचा गाणा रायडर पुढं आहे.
परत भासलो.
खरंच पाहतो.
परत भासलो. खेकडे जरा ॲमेझॉनच्या जंगलमध्ये आलो काय, सारखा भासतो सारखा निघतो, पण खेकड काय गवसत ना आता पुढं. तर आम्ही आता जरा हिंडून हिंडून बिंडून जरा आता गावातलाय ओळ आम्हाला.
You can do it करू शकतो.
आता का काय खेकडीचं गावसाय चालू केले.
अरे विचार बा तू.
हिंडायला आलतो पण दोनच खेकडी सापडले.
हा, 2-3 तास.
सोडून देतो.
नेन पिशवी सकाटी. तर पब्लिक, आम्ही 2-3 तास हिंडलो, कोणी इकडं तिकडं भासलो, पण काय आम्हाला खेकडी गावातल्या नाही. आता 2-3 खेकडी गावातल्या त्या त्या सोडून दिल्या आता.
तर मित्रांनो, कसं वाटलं आजचा ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका. चला, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू उद्या.
चला.